नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS pension धारकांसाठी महत्त्वाची बातमी. तुम्ही 58 वर्षापर्यंत काम केलं असेल तर तुम्हाला वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील लाखो कर्मचाऱ्यांना आनंद देणाऱ्या अलीकडच्या अपडेटमध्ये सरकारने 58व्या वर्षी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजे EPS मध्ये लक्षणीय वाढ जाहीर केली आहे. या निर्णयाचा उद्देश निवृत्तीनंतरची चांगली आर्थिक सुरक्षा प्रदान करणे, विशेषतः खाजगी क्षेत्रात सुरक्षा प्रदान करणे, विशेषतः खाजगी क्षेत्रात दशके सेवा देणाऱ्या व्यक्तींसाठी. या अपडेट्समध्ये पेन्शन गणना सुधारणे, किमान पेन्शन रक्कम वाढवणे आणि दीर्घकाळ सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अतिरिक्त फायदे देण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. या नवीन धोरणांच्या तपशिलामध्ये आणि निवृत्तीच्या जवळ येणाऱ्या खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांवर त्याचा कसा परिणाम होईल ते आपण पाहूया. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी 58व्या वर्षी EPS update का? तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी अपुरे निवृत्ती निधीबद्दल वाढत्या चिंतेनंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनचा लाभ वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या धोरणात बदल होण्यास अनेक प्रमुख घटक कारणीभूत आहेत. यामध्ये पहिला घटक आहे निवृत्तीनंतरचे अपुरे उत्पन्न, दुसरं आहे महागाई आणि राहणीमानाचे समायोजन, तिसरं आहे कामगार संघटनांकडून मागण्या, पुढचं आहे दीर्घकालीन रोजगाराला प्रोत्साहन देणे. कर्मचारी पेन्शन योजनेच्या अपडेटचे प्रमुख मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो. नवीन EPS अपडेटमध्ये खाजगी क्षेत्रातील निवृत्ती वेतनधारकांचे आर्थिक कल्याण वाढविण्यासाठी डिझाईन केलेल्या अनेक सुधारणांचा समावेश आहे. येथे प्रमुख मुद्दे आहेत. पहिला आहे किमान पेन्शन वाढवली, दुसरा आहे दीर्घ सेवेसाठी जास्त पेन्शन, तिसरा आहे सुधारित पेन्शन गणना सूत्र, चौथा आहे लवकर निवृत्तीचे पर्याय आणि पाचवा आहे राहण्याचा खर्च समायोजन. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना 58व्या वर्षी किती पेन्शन मिळेल पहा मित्रांनो. निवृत्ती वेतनाची नेमकी रक्कम अनेक घटकावर अवलंबून असेल, ज्यामध्ये काम केलेल्या वर्षाची संख्या, अंतिम पगार आणि EPS योजनेअंतर्गत केलेले योगदान यांचा समावेश असेल. नवीन पेन्शन रचना कशी कार्य करेल याचा आढावा येथे आहे. पेन्शन पात्र पगार, गेल्या 5 वर्षाच्या मूळ पगाराची सरासरी, पेन्शन पात्र सेवा, 20 वर्षापेक्षा जास्त काळ सेवेसाठी बोनससह एकूण सेवा वर्ष. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.